अध्यक्ष महोदय बोलू द्या, सकाळपासून आता तुम्ही बघताय मी इथंच आहे का नाही.
त्या pandharpur नगरपालिकेचा पण असाच कारभार चालू आहे आणि या कारभारामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये जे लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या अधिकाऱ्यांचे मनमानी कारभार आणि त्या मनमानी कारभारामुळं pandharpurचं सर्व घाण पाणी नदी पात्रात जातं आणि मग pandharpurला आलेल्या वारकऱ्याला ते शुद्ध त्या ठिकाणी घाण पाण्यात आंघोळ करावं लागते.
आपण त्यांच्या नरड्यावर पाय देऊन घेणार आहोत का? शेतकऱ्याला त्या ठिकाणी हेच आजचे दिन आहेत का? ह्याच्यासाठी आपण हा शक्तीपीठ करणार आहे का? मग शेतकऱ्याच्या मनातली किंमत मिळणार नाही. म्हणून
महोदय 293च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी उभा आहे. आपण बघतोय की गेले अनेक वर्ष, गेले 2-3 वर्ष झालं नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत आणि त्यामुळं माझ्या pandharpur नगरपालिकेचा पण असाच कारभार चालू आहे आणि या कारभारामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये जे लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या अधिकाऱ्यांचे मनमानी कारभार आणि त्या मनमानी कारभारामुळं pandharpurचं सर्व घाण पाणी नदी पात्रात जातं आणि मग pandharpurला आलेल्या वारकऱ्याला ते शुद्ध त्या ठिकाणी घाण पाण्यात आंघोळ करावं लागते आणि त्याच्या पुढच्या सगळ्या गावांना त्या घाण पाण्यात पिण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी मोठे आजार होतात. आणि मग याच्यावर नमामी चंद्रभागेचा त्या ठिकाणी सरकारनं घोषणा केली होती, पण त्याच्यावर आज प्रत्यक्षात काम होताना दिसत नाही. आज pandharpurमध्ये त्या ठिकाणी आज कितीतरी बोर आहेत, 30 ते 35 बोर आहेत, त्या बोरच्या कडेला टाक्या आहेत त्या, परंतु त्याच्यावरची लाईटची कनेक्शन चालू नाहीत. वारीपुरतं त्या ठिकाणी तात्पुरतं कनेक्शन घेतलं जातं, हिरवी मात्र. आणि मग त्याच्यावर जर RO filter बसवले आणि सगळ्याला पिण्याच्या पाण्याचं शुद्ध पाणी देण्याचं काम करता आलं तर खूप मोठा त्या ठिकाणी दिलासा होतोय. पण दुसऱ्या बाजूला आज रोड लाईटच्या बाबतीत, स्ट्रीट लाईटच्या बाबतीतले आज दिवसा त्या ठिकाणी लाईटी चालू असतात आणि रात्रीच्या वेळी मात्र बंद असतात, त्याचं नियोजन होत नाही त्या ठिकाणी लोकल बॉडी नसल्यामुळं. अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी आज निधी उपलब्ध होत नाही म्हणून त्याचं काम देखील त्या ठिकाणी रखडलंय. सावित्रीमाई फुलेंच्या त्या ठिकाणी पुतळ्यासाठी त्या ठिकाणी संघर्ष केला जातोय, त्याच्यावरती मिळत नाही. आज pandharpurला वरच्या उपनगरामध्ये दुहेरी टॅक्सचा त्या ठिकाणी बऱ्याच वेळा मी मंत्री महोदयांना, मुख्यमंत्र्यांना सगळ्यांना पत्र दिले की त्या ठिकाणी शेती सारा पण भरावा लागतो आणि नगरपालिकेचा टॅक्स पण भरावा लागतो. ह्या अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी pandharpurला क्रीडांगण नाही, अनेक वर्ष झालं त्या ठिकाणी क्रीडांगणासाठी भांडणं सुरू आहेत, परंतु क्रीडांगण होत नाही. आज पंतप्रधान आवास योजना 992 घराची त्या 892 घराची बांधून 80% काम पूर्ण आहे, परंतु त्या ठिकाणी नगरपालिकाच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या एकमेकाच्या देण्याघेण्यावरनं ती योजना आज त्या ठिकाणी त्या सगळ्या लाभार्थ्यांनी पैसे भरून मिळत नाही. आणि मग त्या ठिकाणी pandharpurच्या मंदिराच्या कडेला आज त्या ठिकाणी वारी होऊन गेली, त्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करण्याची गरज आहे. कॉरिडॉरच्या बाबतीमध्ये आज माझं pandharpur त्या ठिकाणी भयभीत आहे, नेमकं काय पडणार आहे, किती पडणार आहे, काय होणार आहे याचा अंदाज येत नाही आणि मग याच्यावरती त्या ठिकाणी भाष्य करणं आवश्यक आहे. आणि मग ज्या ज्या सुविधा होणं गरजेचं आहे. आज आपल्याला एक उदाहरण सांगतो. ST पार्सलच्या बाबतीमध्ये सरकारनं कॉन्ट्रॅक्टर बदलला. ज्या ST पार्सलला 100 ते 150 रुपये लागत होते, आज त्याला 300 ते 400 रुपये लागायला लागलेत. आणि मग एका बाजूला सरकार वसुली करतंय का, अशा पद्धतीची देखील भावना लोकांमध्ये तयार व्हायला लागली आहे. pandharpurच्या भुयारी गटारीचं काम देखील अर्धवट आहे. काही रस्ते त्या ठिकाणी घेतलेत, त्या रस्त्याचं काम अनेक वर्ष चालू आहे आणि मग अनेक ठिकाणी अनेक गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या दिसून येत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी आपण एक नाट्यगृहासाठी पैसे दिलेत. नाट्यगृह सुरुवातीचं टेंडर होतं, ते ब्लॅकलिस्टेड केलं, दुसऱ्याला दिलं. आज 30 कोटीचं टेंडर आता 90-95 कोटीवर गेलं, तरी देखील नाट्यगृह आज त्या ठिकाणी सुरू झालेलं नाही. आणि मग ह्याच्यासाठी सरकार कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी भूमिका घेत नाही. आज युनेस्कोमध्ये 12 गड किल्ले त्या ठिकाणी सरकारनं नामांकन आणलं, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करतो. पण ही एकमेव वारी आहे ज्या वारीमुळं देशाला एक वेगळं चित्र त्या ठिकाणी जगाला दाखवू शकलो असतो. ह्या माझ्या वारीला त्या ठिकाणी त्यामध्ये समाविष्ट करणं देखील माझ्यासारख्याची मागणी आहे. आणि मग त्या ठिकाणी आपल्याला STचं बघितलं तर pandharpurच्या वारीच्या वेळेस 34 ते 35 कोटी रुपये STला त्या ठिकाणी बिझनेस झाला. आणि आज मात्र आमच्या pandharpurच्या बसस्थानकाला असेल, कुर्डवाडीच्या बसस्थानक डेपोला असेल, 5-5 फक्त बस दिल्यात. मग आमच्याकडे येणारा भाविक जास्त आहे, आम्हाला त्याच्यात जास्त देणं आवश्यक आहे. आज यमाई तलाव pandharpurला आनंदसागरच्या धर्तीवरती शेगावसारखा त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे.
कन्क्लूड करा साहेब, कन्क्लूड.
आणि त्यासाठी संत नामदेव महाराजाचं स्मारक त्या ठिकाणी 750 वर्ष झालीत, आज नामदेव महाराजाचं स्मारक असेल. सावता महाराजांना भेटायला पंढरीचा पांडुरंग स्वतः त्या ठिकाणी जातो. सावता महाराजाच्या त्या ठिकाणी पालखी pandharpurनं जाते, परंतु पालखी मार्गाला त्या ठिकाणी इतकी अवस्था खराब आहे तर ती पालखी मार्ग उद्या 23 तारखेला 23-24 तारखेला त्या ठिकाणी महाराजा विठ्ठलाची पालखी त्या ठिकाणी सावता महाराजाला भेटायला जाते. आणि पालखीची अवस्था काय, जसं आपण सगळ्या पालख्यांना त्या ठिकाणी विठ्ठलाचे भक्त म्हणून, संत म्हणून त्यांना आपण सगळं पुरवतो आणि विठ्ठलाच्याच पालखीला जात असताना मात्र सुखी सुविधा पुरवणं अपेक्षित आहे.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड.
अध्यक्ष महोदय बोलू द्या, सकाळपासून आता तुम्ही बघताय मी इथंच आहे का नाही?
मी पण सकाळपासून आहे, पण कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
अहो पण मी पण बसतो ना, मी बोलू द्या अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बोलू द्या.
खूप सदस्य आहेत, खूप सदस्य आहेत अजून.
आज माझ्या मतदारसंघातनं जाणारा शेटफळ कुर्डवाडी रस्ता आहे, त्या ठिकाणी रोपळ्याजवळ 4 वर्ष झालं रस्ता पूर्ण होऊन, परंतु MSRDC त्या ठिकाणी काम करत नाही, तो पूल बांधत नाही.
किती लोक आहेत मोजा.
बावीजवळ एक ॲक्विशन राहिलंय यशवंत पाटलांचं, त्याला निधी उपलब्ध 34 कोटी पाठपुरावा करून केला, परंतु आज देखील होत नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती आणि OBC समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती ज्या ज्या त्या ठिकाणी आंदोलन झालं त्यांचे गुन्हे मागं घेण्याचं अध्यक्ष महोदय
शेवट करा आता, शेवट करा.
5 मिनिटं अध्यक्ष महोदय, जे जे सूचना दिल्या होत्या त्या त्या ठिकाणी माघारी घेतल्या नाहीत.
5 मिनिटं नाही शक्य होणार पाटील साहेब,
आणि दुसऱ्या बाजूला मात्र प्रवीण गायकवाड हे त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या त्या ठिकाणी प्रदेशचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर मात्र भ्याड हल्ला होतो, त्याचा जाहीर निषेध करतो.
1 मिनिटात संपवा.
कारण आवाज दाबून कुणाचा आवाज दाबणार नाही आणि त्या ठिकाणी तो चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि त्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीने होत असेल. शेवटचा मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, शक्तीपीठाच्या बाबतीतले एकच उदाहरण सांगतो. 20,000 कोटी रुपये त्या ठिकाणी 20,000 कोटी रुपये आपण भूसंपादनासाठी दिलेत आणि 86,000 कोटीचा रस्ता आहे, 107 कोटी रुपयाला 1 किलोमीटर आहे आणि भूसंपादनाचा विचार केला तर त्याचे पैसे. आणि मग आज आमच्या इथं प्रांत साहेबांनी मिटिंग घेतली, माझ्या तालुक्यातलं एक विटे गाव आहे, विटे आणि अनवली गावच्या मिटिंग घेतल्या, त्या ठिकाणचं गावचं रेडी रेकनर आहे 3.5 लाख रुपये, चौपट पैसे देतो म्हणले 14 लाख रुपये होतात आणि पाचपट दिले तर 17.5 लाख, पण तिथं जमिनीचा भाव आहे 30 लाख रुपये. ते लोक तुम्हाला जमीन कशी देतील? 30 लाख रुपयाची जमीन 17.5 लाखाला आपण त्यांच्या नरड्यावर पाय देऊन घेणार आहोत का? शेतकऱ्याला त्या ठिकाणी हेच अच्छे दिन आहेत का? ह्याच्यासाठी आपण हा शक्तीपीठ करणार आहे का? मग शेतकऱ्याच्या मनातली किंमत मिळणार नाही म्हणून हा विरोध होतोय. तर ह्याच्यावरती आपण खरं अर्थानं काम करणं गरजेचं आहे.
अनंत नर, सन्मान्य सदस्य अनंत नर,
आणि मग अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय.
कन्क्लूड करा. तुम्ही शेवटचा मुद्दा मांडला, मांडून झाला.
कन्क्लूड करतो,
आता फार वेळ घेऊ नका, खूप लोक आहेत.
कन्क्लूड करतो, नाही कन्क्लूड करतो, कन्क्लूड अध्यक्ष महोदय कन्क्लूड करतो.
जर हे म्हटलं तर मध्यरात्रीपर्यंत चालेल.
अध्यक्ष महोदय, आज त्या ठिकाणी पांदन रस्त्याचा विषय आपल्याला एवढा गंभीर आहे. आज प्रत्येक गावाची अवस्था अशी आहे की पांदन रस्त्याच्या बाबतीत शेतकऱ्याची अडचण आहे. महसूल मंत्री महोदयांनी 12 फुटाचा रस्ता सांगितला, परंतु दोन्ही फुटा त्या ठिकाणी उतार्यावर नोंद येणार. आजची अवस्था अशी आहे की तहसीलदार साहेबांकडे रस्ता मागितला की तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आज 400-400 केसेस पेंडिंग आहेत, रस्त्याच्या केसला जात नाही. रस्त्याच्या केसला गेल्यावर काय होतंय तर जो माणूस 2-4 लाख रुपये देतोय त्याच्याकडनं तो निकाल दिला जातो आणि मग त्या ठिकाणी वर अपील केलं जातं. अपिलात प्रांत साहेबांकडे त्या ठिकाणी मॅडमकडे गेल्यावर तोच विषय होतो.
अनंत नर साहेब.
आणि महत्वाचा